आपण माळीनगर जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दाखल केली, काय सांगाल आपण? आपलं नाव, आपलं शिक्षण आणि कुठल्या चिन्हावरती आपण ही निवडणूक लढवता?
मी माळीनगर जिल्हा परिषद गट यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझं नाव किशोरराजे दादासाहेब गाडे आहे. मी इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण श्रीपूर या ठिकाणी घेतलं होतं. तिथून मी इंजिनिअरिंगचं शिक्षण पंढरपूर येथे घेऊन मेकॅनिकल इंजिनियर अभियंता आहे. त्यानंतर मी <clears throat> BA political सायन्सचंही अकलूज येथून शिक्षण घेतलेलं आहे आणि आता सध्या मी भारती विद्यापीठ पुणे येथे कायद्याचं शिक्षण घेत आहे. तर माळीनगर जिल्हा परिषद गटासाठी मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाच्या अधिकृत उमेदवारीवर मला चिन्हावर तिकीट मिळालेलं आहे. तर मी या आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे मी निवडणूक लढवत आहे.
तर माळीनगर गट पाहिला गेला तर भौगोलिकदृष्ट्या फार मोठा आहे. हे क्षेत्रफळामध्ये काम करत असताना आपली प्रचार यंत्रणा कशी असेल, जनसंपर्क कसा असणार आहे?
मी प्रथमतः युवक काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून मी या जिल्ह्यात काम केलेलं आहे. या वेळेस त्यावेळेस काम करत असताना मी बरीच आंदोलनं अकलूज, माळीनगर आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये केलेली आहेत. तर प्रचार यंत्रणेसाठी ज्या काही गोष्टी असतील, युवक वर्ग असेल, माझी आणि युवक वर्गातल्या ह्यांची म्हणजे नाळ घट्ट आहे की मला ओळखणारे व्यक्ती असतील किंवा युवक वर्गातली मुलं असतील ही ओळखतात की आंदोलनकारी आहे, कधी सर्वस्वी कुणाच्या समोर न झुकणारा आंदोलनकारी आहे, ही माझी ओळख आहे. त्यामुळे प्रचार यंत्रणेसाठी काही अवघड अशी काही गोष्ट नाही. सर्व गावामध्ये गटातील सर्व बूथवर नियोजन केलेलं आहे.
आपले वरिष्ठ पदाधिकारी या प्रचार सभेला असतील का?
हो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष शटगार साहेब, तालुका अध्यक्ष असतील, आमच्या आदरणीय खासदार प्रणितीताई असतील, हे सर्वांनी एक प्रकारे माझ्यावर विश्वास ठेवून निष्ठेनं काम करतोय ही बाब जाणून मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तिकीट उमेदवारी दिलेली आहे.
आता तुमच्याकडे माळीनगर जिल्हा परिषद गटामध्ये एकीकडे भारतीय जनता पार्टीचं आहे आव्हान, त्याचबरोबर दुसरीकडे मोहिते पाटील जानकर आणि ह्या दोन्ही गटाचं म्हणजे शरदचंद्र पवार असतील, RP असतील, शिंदे सेना असेल यांचं आव्हान असणार आहे. या आव्हानाला आपण कसं बघता?
नाही, आता ह्या आव्हानाकडे मी जास्त लक्ष देऊन काही गोष्टी बघण्यापेक्षा जनतेनंच यांच्याकडे बघितलेलं आहे. तालुक्यात शरद पवार गटाची आणि जे तेच कालवा करत होते मिंदे गट असतील किंवा अजित पवार गट असेल, ह्या सगळ्यांसोबत त्यांनी युती केली. म्हणजे एकदम या थराची जाऊन युती करून जर निवडणूक म्हणून जर जनतेच्या समोर जाणार असेल तर जनतेला माहीत आहे की कोण आपल्यासमोर आले किंवा आपलं मत कुठं जाणार आहे हे जनतेला माहीत आहे. आणि भाजपचं जर तुम्ही बोलत असाल तर भाजप पक्ष हा सध्या लोकशाही कुठल्या मार्गाला घेऊन चालला आहे हेही ह्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे जनतेला मी त्याच्यावर जास्त विचार करण्यापेक्षा त्यांचा विचार जनतेनेच केलेला आहे. आणि लोकशाहीला, भारतीय संविधानाला मजबूती देण्यासाठी मी त्यांच्याकडे दुर्लक्ष सध्या चालू आहे माझं. माझं जे काम आहे, मी जे पंचायत जिल्हा परिषदेमध्ये मी ज्या गोष्टी जनतेसमोर घेऊन चाललो आहे तो माझा आत्मविश्वास माझ्याजवळ आहे आणि तेच बघून मी पुढे सामोरं जाणार आहे.
आतापर्यंत तुमच्या माळीनगर गटामध्ये कोणता विकास झाला नाही किंवा झालेला नाही?
आता बघायला गेलं तर माळीनगर गटामध्ये तुम्ही 11 गावं आहेत, खंडाळीपासून ते माळीनगर संगमपर्यंत. या गावामध्ये जर तुम्ही भौगोलिकदृष्ट्या पूर्ण मोठा आहे, पण संपूर्ण तुम्ही जर विचारात घेतलं विकास तर खूप मोठ्या प्रमाणात शासनाचा आर्थिक विकासाचा सुद्धा ऱ्हास झालेला आहे. म्हणजे की बाबा तुमची कामं फक्त कागदावर ठेवून की जनतेपर्यंत काम न पोचवणे, निकृष्ट दर्जाची सर्व कामे करणे आणि जे पाहिजे जनतेला ज्या गोष्टीची गरज आहे ती कामं न करता या पुढाऱ्यांची टक्केवारी मिळवण्यासाठी खिसे भरणे एवढंच काम फक्त या तालुक्यातल्या आजी माजी जे काय पुढारी असतील किंवा सदस्य असतील त्यांनी केलेलं आहे. आणि जनतेला न्याय कोणत्याही परिस्थितीत जनतेला न्याय मिळालेला नाही.
आपल्या मतदारांना किंवा आपल्या गटातील मतदारांना आपण काय आव्हान कराल?
माझं गटातल्या मतदारांना आव्हान एवढंच आहे की तुमच्यासमोर आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाच्या रूपाने मी स्वतः उमेदवार आहे.
त्यासोबतच माझं शिक्षण हे तुम्ही इतर उमेदवारांपेक्षाही चांगलं आहे. एक शिकलेला, समजूतदार आणि जनतेला प्रथम मानणारा उमेदवार म्हणून मी तुमच्यासमोर आहे. तर इतर गोष्टी सर्व लक्षात घेता जर विकासाच्या जर मुद्द्यावर आपण लढाई लढत आहोत तर शिवछत्रपतींचा असलेला वारसा, फुले शाहू आंबेडकरांचा वारसा हा विचारात घेऊन पुढे चालवण्याच्या दृष्टीने आणि ह्या इथल्या पुढाऱ्यांना बाजूला सारून एक चांगला उमेदवार, एक आपल्या घरातला उमेदवार, एक आपल्या जवळचा, प्रत्येकांच्या मदतीला कुठल्या गोष्टीला धावून जाणारा असा उमेदवार तुमच्या समोर आहे. तर तुम्ही त्या गोष्टी ही गोष्ट तुम्ही ध्यानात घेऊन तुम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पंजा या चिन्हाला पसंती देऊन तुम्ही निवडून आणण्याचं काम करावं असंच माझं आव्हान आहे.
धन्यवाद.